हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला डीप नेक ब्लाऊजबद्दल काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, इथे मी हा ब्लाऊज कट करून घेतला आहे. ह्या पायपिंगसाठी मी पट्ट्या काढलेल्या आहे क्रॉसमध्ये आणि हा अस्तरचा ब्लाऊज आहे. याची छातीचा साईज 40 इंच आहे. तर मी याच्यामध्ये अधिक काय काय बदल करावं लागते किंवा डीप नेकमध्ये आपल्याला कशा पद्धतीने माप घ्यायचे तर मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, इथे कटोरी मी 7 इंचाची आहे, त्याच्यामध्ये 2.5 इंच वाढवलं आहे. तर इथे 9.5 इंचाची कटोरी तयार करून झाली आहे. ही क्रॉसपट्टी आहे. हा आपला समोरचा साईडचा पार्ट आहे. आणि हे बघा, इथे बाही आहे लांब, तर बाहीची उंची इथे 9.5 इंच आहे, जे की मी शिलाईसाठी एक्स्ट्रा घेऊन इथे 10.25 इंच घेतले आहे. तर आता मी तुम्हाला डीपनेकबद्दल सांगते माहिती. हे बघा, इथे मी पूर्ण माप सांगते तुम्हाला या ब्लाऊजला किती घेतलं मी. तर उंची 14 इंच घेतली आहे आणि इथे शोल्डर बघा मी 5.5 इंच घेतले आहे 40 छातीसाठी. हे बघा, 5.5 इंच इथे खाली पण आपण लाईन ओढून घेतली आहे आणि आर्मोल इथे मी 6.25 इंच घेतले आहे आणि अर्धा इंच क्रॉस मार्किंग करून इथे बॅक साईडचा इथे आर्मोल शेप देऊन घेतला आहे. तर आपल्याला डीप नेक ब्लाऊज असेल तर आपण शोल्डर कमी घेतो आणि कमी असल्यामुळे आपल्या पाठीचा भाग तयार झाल्यानंतर ब्लाऊज खेचला जातो. त्यामुळे काय करायचं आपल्याला, हे अर्धा इंच क्रॉस करायचं, म्हणजे नेहमी करायचंच जो डीप नेक ब्लाऊज असेल त्याला. तर इथे बघा, छातीचा चौथा भाग घेतला आहे मी. आता हे पाठीमागचा भाग आहे आणि डीप नेक आहे, तर मी छातीचा भाग इथे 9.5 इंच घेतला आहे, कारण जो तयार झाल्याच्या नंतर हा गळा पसरतो, तर अर्धा इंच आपल्याला कमी करून घ्यायचा आहे छातीच्या भागामध्ये. किंवा मग याच्यापेक्षा तुम्ही अप्पर चेस्ट आणि फुल चेस्टचं मेजरमेंट घ्या आणि जे अप्पर चेस्ट आहे त्याचनुसार तुम्ही कटिंग करा. तर इथे मी सरळ सरळ छातीच्या भागामध्ये इथे अर्धा इंच कमी करते पाठीमागच्या भागाला. जसं की आता 10 इंच आहे छातीचा चौथा भाग, तर इथे मी 9.5 इंच घेतला आहे, जे गळा तयार झाल्यानंतर एकदम बरोबर बसणार. आता हे बघा, इथे आर्मोल राऊंड इथे 8 इंच येत आहे.
तर या पद्धतीने तुम्हाला आर्महोल राऊंडसुद्धा मोजून घ्यायचा आहे. गळा रुंदी इथे मी 2.75 इंच घेतली आहे. आता गळा रुंदीबद्दल सांगते. गळा रुंदी कधीही कमी नाही घ्यायची. काय होते, डीप नेक असेल तर आपण वरच्या साईडला 2 इंच 2.25 इंच असं घेतो, तर नाही, वरच्या साईडला गळा रुंदी कमी घेतल्याच्या नंतर काय होते मी तुम्हाला सांगते. आता इथे गळ्याची पूर्ण उंची इथे 10.75 इंच आली आहे, कारण की खालच्या साईडला त्यांना फक्त 2.5 इंचाचीच पट्टी हवी आहे तयार. तर मी त्याच्यामध्ये अधिक 0.75 इंच एक्स्ट्रा घेऊन खालच्या साईडलाच मार्किंग करून गळ्याचं माप टाकलं आहे. तर या पद्धतीने आपला गळा कट करून घेतला आहे मी इथे. आता उलट्या भागाला आपण अस्तर जोडून घ्यायचे आहे, कारण आपण डीप नेक आहे तर आपण पायपिंगच करणार आहे. कधीही तुम्ही डीप नेक ब्लाऊज असला तर पूर्ण ब्लाऊज तयार करून त्याला पूर्ण गळ्याला पायपिंग करा, त्याने आपला ब्लाऊज फिटिंगला छान बसतो. तर आता बघा इथे मी हे अस्तर जोडून घेते पूर्ण. तर हे बघा इथे मी अस्तर जोडून घेतलं आहे जसं आहे तसंच. आता मी हे साईडचा जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेते. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला खूप जरुरी आहे त्याच्यावर लक्ष देणं, कारण थोडंसं जरी इकडे तिकडे झालं तर पूर्ण ब्लाऊज बिघडून जातो. माझे पण खूप सारे ब्लाऊज जेव्हा मी नवीन नवीन शिवत होते किंवा अधिक आणखी मी शिकतच आहे, कारण की प्रॅक्टिस करूनच आपण शिकतो. माझे पण खूप ब्लाऊज बिघडले होते आणि कधी कधी आत्ताही बी बिघडतेच. एखादा ब्लाऊज किती चांगला शिवला तरी तो बिघडतोच, पण आपण प्रयत्न नाही सोडायचे, प्रयत्न करत राहायचे. नक्कीच एक दिवस आपण चांगले ब्लाऊज शिवणार. तर हे बघा आता साईडचा जो कपडा आहे तो इथे मी कट करून घेतला आहे पूर्ण. आता बघा गळा रुंदी कमी घेतल्याने काय होते, आर्मोलच्या साईडला पाठीमागच्या किंवा समोरच्या दोन्ही साईडला आर्मोलच्या साईडला झोल तयार होतो. तो कशा पद्धतीने होतो बघा इथे. आता या पद्धतीने गळा तयार झाला. आता हा एवढा भरपूर मोठा आहे, अधिक याच्यामध्ये टक्स आपण दिला तर तो अधिक पसरणार. हे बघा या पद्धतीने जसे बी आपण टक्स देणार तो अधिक पसरणार.
आता गळा रुंदी जर आपण कमी घ्याल तर शोल्डर बरोबर शोल्डरवरच बसणार ते. तुम्ही गळा रुंदी जास्त घ्या, कमी घ्या, ते शोल्डरवर बसण्यामुळे काय होते, तिथे असं या पद्धतीने रिंकल्स तयार होतात आणि साईडला बाहीच्या साईडला ब्लाऊज खेचल्या जातो, त्यामुळे काय होते, हे असे या पद्धतीने इथे रिंकल्स तयार होतात. त्यामुळे गळा रुंदी कमी नाही घ्यायची. डीप नेक असेल तरी गळा रुंदी जेवढी आपल्याला साईजनुसार लागते तेवढीच घ्यायची. आता हे बघा, इथे मी टक्स मारते. तर टक्स मारण्यासाठी काय करायचं, शोल्डरमधून मधोमध फोल्ड करायचं आणि आपल्याला टक्स घ्यायचा. तर टक्सबद्दल बी काही दोन पॉईंट आहेत जे की आपण टक्स मध्ये काही काही पॉईंट चुकीचे घेतो, त्यामुळे पण फिटिंग बिघडते आपली. तर हे बघा, इथे टक्ससाठी मी इथे टक्स मारून घेतले आहे बघा, दोन्ही पण अर्धा इंच जे आपण 1 इंच पाठीमागच्या भागात एक्स्ट्रा घेतो होतो टक्ससाठी, तर ते मी इथे मारून घेतले आहे. तर टक्सची उंची, तर बघा इथे टक्सची उंची किती घेतली आहे मी. आपल्याला कधी पण टक्सची उंची 5 इंचापेक्षा कमी नाही घ्यायची, कोणत्याही साईजचा ब्लाऊज असो. मग हे बघा, इथे मी 5 इंचाच्या वरच घेतली आहे. त्यामुळे काय होतं, जे साईडला फिटिंगच्या साईडला जो झोल येतो ना आर्मोलच्या खाली, तो नाही येणार. कारण की जर आपण टक्ससाठी 1 इंच वाढून घेतो एक्स्ट्राचं आणि जर ते पूर्णपणे आपण फिटिंगमध्ये घेतलं नाही तर मग ते साईडलाच निघणार. त्यामुळे टक्स कधी पण 5 इंचापेक्षा कमी नाही घ्यायचा उंची. आता नंतर अधिक एक गोष्ट, आता हे बघा, आपण जेव्हा टक्स मारतो तेव्हा डीप नेकमध्ये या पद्धतीने एक कपडा असा क्रॉस निघतो बघा. एक साईडला फिटिंगच्या साईडला असा अर्धा इंच कपडा, अर्धा पाऊण इंच किंवा पाव इंच या पद्धतीने एवढा क्रॉस निघतो, तर तो आपल्याला सरळ करून घ्यायचा असते. आपण जेव्हा कमरपट्टी लावतो त्याच्या अगोदर आपल्याला हा सरळ करून घ्यायचा, कारण की हा एवढा एक्स्ट्राचा कपडा आपला एक साईडला म्हणजे त्याच्यामुळेच अधिकच फिटिंगच्या साईडला अधिकच झोल येतो. आणि हा जर आपण एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट केला ना तर एकदम व्यवस्थित फिटिंग येणार. तर या पद्धतीने तुम्ही कमरपट्टी जोडायच्या अगोदर या पद्धतीने हे कट करायचं आहे. आता बघा सरळ दिसत आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने एकदा ब्लाऊज नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.